नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. 1 जुलै 2025 पासून कर्मचाऱ्यांसाठी नवीन नियम, आता मिळणार इतक्या दिवसांची बोनस रजा. जाणून घ्या ही आनंदाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मोठी बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, जर तुम्ही ही शासकीय सेवेत कार्यरत असाल किंवा तुमच्या कुटुंबातील अथवा मित्र परिवारातील कोणीही शासकीय सेवेत असेल तर तुमच्यासाठी आजची बातमी कामाची राहणार आहे. खरं तर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक नवीन नियम लागू करण्यात आला आहे. हा नवा नियम नव्या वर्षातच लागू होणार अशी बातमी सुद्धा समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार 1 जुलै 2025 पासून सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नवीन नियम लागू केला जाणार आहे. हा नवा नियम केंद्रीय शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना लागू होईल. या नव्या नियमामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार आहे, कारण की या अंतर्गत केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना 42 दिवसांची अतिरिक्त बोनस रजा मिळणार आहे. नव्या निर्णयानुसार पात्र कर्मचाऱ्यांना प्रत्येक कॅलेंडर वर्षात अतिरिक्त 42 दिवसांची रजा मिळणार आहे. अशा परिस्थितीत आपण केंद्रातील सरकारने घेतलेला हा निर्णय नेमका काय असेल, या निर्णयाचा कर्मचाऱ्यांना कसा फायदा होणार याबाबतची संपूर्ण माहिती अगदी थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर काय आहे केंद्राच्या सरकारचा निर्णय पहा मित्रांनो. जाणकार लोकांकडून प्राप्त झालेल्या माहितीनुसार केंद्रातील मोदी सरकारकडून नुकताच एक मोठा निर्णय घेण्यात आला असून या अंतर्गत शासकीय कर्मचाऱ्यांसाठी 42 अतिरिक्त बोनस रजा देण्याची घोषणा करण्यात आली आहे. दरम्यान केंद्रातील सरकारने घेतलेल्या या निर्णयामुळे सरकारी कर्मचाऱ्यांची वर्क लाईफ फार आरामदायी होणार असून त्यांना आपल्या पर्सनल लाईफ सोबतच प्रोफेशनल लाईफमध्ये ताळमेळ साधता येणार आहे. या निर्णयामुळे देशातील लाखो शासकीय कर्मचाऱ्यांचे आयुष्य अधिक आनंदी होणार असा विश्वास जाणकारांकडून व्यक्त करण्यात आला आहे. आम्ही आपणास सांगू इच्छितो की केंद्रातील सरकारने कार्यक्षमतेची दखल घेत हे पाऊल उचललेले आहे. महत्त्वाची बाब म्हणजे नव्याने डिझाईन करण्यात आलेले हे नवीन रजा धोरण 1 जुलै 2025 पासून केंद्रीय कर्मचाऱ्यांना बहाल केले जाणार आहे. या नव्या धोरणाअंतर्गत ज्यांना 42 रजा मिळणार आहे त्या बोनस रजा असतील, म्हणजे नियमित आकस्मिक कमावलेल्या वैद्यकीय रजा व्यतिरिक्त या रजा राहणार आहे. सरकारकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार कोविड महामारी दरम्यान अत्यावश्यक सेवा अखंड सुरू ठेवणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी सरकारने हा मोठा निर्णय घेतलेला आहे. दरम्यान या सरकारी निर्णयाचे कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून स्वागत करण्यात आलेले आहे. ही रजा कोणाला मिळणार ते जाणून घ्या मित्रांनो. नवीन रजा धोरणानुसार मिळणारी रजा ही पूर्णवेळ शासकीय कर्मचारी म्हणून कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना दिली जाणार आहे. बोनस रजा फक्त आणि फक्त 1 जुलै 2025 पर्यंत एक वर्षाची सलग सेवा पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्यांनाच दिली जाणार आहे. म्हणजे कराराधारित व तात्पुरत्या कर्मचाऱ्यांना याचा लाभ मिळणार नाही. एवढेच नाही तर ज्या कर्मचाऱ्यांची सेवा एक वर्षापेक्षा कमी राहील त्यांना त्याचा लाभ मिळणार नाही. या बोनस रजा धोरणाची सर्वात मोठी घोषणा म्हणजे या बोनस रजा वर्षाअखेर बाद होणार नाहीत व 2 वर्षापर्यंत पुढे नेता येतील. जाणकारांनी दिलेल्या माहितीनुसार सरकारच्या नव्या धोरणामुळे सेवानिवृत्तीवेळी या रजांचा काही अंश रोख स्वरूपात मिळवता सुद्धा येणार आहे. यामुळे केंद्रातील सरकारने घेतलेल्या या निर्णयाचे सर्व स्तरांकडून कौतुक होत असून कर्मचाऱ्यांना या निर्णयाचा मोठा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.